वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरती मकोका लावल्याच्या नंतर महिला ज्या आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये परत आक्रमक झाल्याचं देखील पाहायला मिळतंय आणि त्यांच्या पत्नी देखील या दरम्यान माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. आंदोलन करतायत, आता काय मागणी?
जे माझ्या नवऱ्यावर गुन्हे दाखल केले ते गुन्हे मागे घेतले जावेत.
याच्यामध्ये राजकारण वगैरे केलं जाते?
सगळं सांगितलंय मी, सगळं सगळ्यांना सांगायचं, ज्याला काय सांगितलं सगळ्यांना सगळं सांगितलंय. तुम्ही महिना झालं बघायला, तुम्हाला पण माहिती कोण राजकारण करायले आणि कोण जातीवाद करायले, सगळं सगळं माहिती सगळ्यांना.
जोपर्यंत गुन्हे मागे घेतले जात नाही तोपर्यंत इथं उठणार
नाही उठणार. जोपर्यंत त्यांच्यावर जर आज काही गुन्हे दाखल केले असतील तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. ते जोपर्यंत मागं घेणार नाही तोपर्यंत.
काय तुम्ही पण इथं सर?
हो, आम्ही इथून उठणार नाहीत जोपर्यंत अण्णाचे गुन्हे माफ होत नाहीत, अण्णाला सोडित नाहीत तोपर्यंत आम्ही इथून कोणीच हलणार नाहीत. आम्ही इथं
हो, आम्ही बी उठणार नाहोत तिथून जेव्हा अण्णाला न्याय मिळत.
मरताना पण उठणार नाहीत. हां.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर महिला जे आहेत ते मोठे आक्रमक झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. त्यांच्या आई जे आहेत ते तब्बल 3 ते 3.5 तास झालं या ठिकाणी ठिय्या आंदोलन त्यांचं चालू होतं, मात्र आणखीनही अद्यापही अन्नाचा कण देखील त्यांनी घेतलेला नाही आहे. आणि त्याचबरोबर आता वाल्मिक अण्णा कराड यांच्या पत्नी देखील या ठिकाणी आल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya News Media, Beed, Parli.